बिचारी मला दहा फोन नाही चालत.
काय नाही, नुसती टाइमपास करतो. सकाळ झाली नाही नुसती, आता झोपेतून उठले बरोबर.
Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आज आहे फ्रायडे आणि गणपतीचं विसर्जन झालं मंगळवारी आणि दुसऱ्या दिवशी होता बुधवार. तर आम्ही चिकन वगैरे आणलेला, चिकन मच्छी सगळा, पण त्या दिवशी तो ब्लॉगच रेडी नाही झाला, कारण की बहिणीने दाखवलेला थोडासा काय आणले त्या, आणि मी जेवायला घेतलेला तो ताट दाखवला फक्त, म्हणजे दोन ते तीन मिनिटाचाच ब्लॉग झाला असेल तो, जास्त नाही झाला. नंतर मी गेलती बाहेर आणि तिथून आल्यावर डायरेक्ट झोपली. काय आणलेलं ते मी दाखवतो तुम्हाला, पहिले बघून घ्या. आणि आज आहे फ्रायडे, आज शेवटची रात्र आहे दहा दिवसाच्या गणपतीची, आणि आता मच्छी वगैरे आणले आम्ही, तर ते खाऊन घेतो आणि मग नंतर रात्री जाऊ सिद्धी सांगते जागरणाला. तर काय काय होतं तिथं ते बघा कंटिन्यू करून. तुम्ही बोलत असाल की दहा दिवसाचे देव आहेत तरी पण खातात, तर आमच्या घरी पाच दिवसाचं देव होतं म्हणून आम्ही लगेच खायची सुरुवात केली. आता दहा दिवसाचं देव काका सांगचे ते दुसऱ्या घरात आहेत म्हणून आम्ही खातात. तर काही तीन वाजले आणि मी एकटीच जेवायची बाकी आहे म्हणून एवढंच राहिलं सध्या पापलेट. आता बाकी सगळे ते जेवण झाले आणि तव्यावर होती ती म्हणजे काढली का नाही माहित नाही, वहिनीने कच्चे होतं काढलेली ना, कच्ची होती तेव्हा काढलेली व्हिडिओची, म्हणजे मच्छीची व्हिडिओ फ्राय करताना काढली. तर पापलेट केलं, सगळ्यांचं झालंय जेवण आणि रस्सा केलाय पापलेटचा आणि संध्याकाळी कोलबी आहे. तर आता मी पटकन जेवून घेतो. तर काय साडेआठ वाजायला आले आणि मी घेतलाय जेवायला कोलबी आणि कोलबी फ्राय केले. तर जेवून घेतो, नंतर रेडी होऊन जातो सिद्धांच्या. चिंटी वटाणा फुटाणा बघते चिंटू आमचा ना. ते कुठे गेलत? मामाचे गेलतो, मामाचे गेलता तो आला आता लाशी रात्रीला. तर काही दोन दिवसानंतर फायनली मी इथं आलेली आहे आणि दोन दिवस सांगायचं लोकांना
रागून गेलती बिचारी. मी मी तिला मनवला आणि तिला हाणला. आता ती माझी बोलते.
म्हणाला लोकांना मी सांगला नाही मी दोन दिवस काय नव्हती आली ना, तू वर रागवलेली
नाही, ते नाही सांगत, तू जास्त पर्सनल होईल.
पर्सनल होईल.
नव्हती आली ना, आता आली ना, आता
फक्त इतकं सांगेन की हे लोक गद्दार निघली माझ्याशी म्हणून मी नव्हती आली दोन दिवस इथं. मला राग आलता बघा म्हणलं.
हो, आता आलीस ना, लास्टची रात आहे.
आता आज लास्टची रात आहे म्हणून मी आली आहे. तर आता बघू काय मजा मस्त खेळू.
खेळूया आपण, खेळू ना आता.
त्याला नाच तीन पत्ता केलं
आता तीन पत्तीच खेळू, नऊ पत्ती नाही.
हा. मी गेल्यावर तेव्हा ना मी होते मला रोग आलता तेव्हा नव्हती येत.
नाराज नाही होत.
नाराज नसतं व्हायचं.
होईल तर होईल तर
एवढा नाराज नसतो आता बिचारा दोन खेळत होता.
राहू दे राहू दे. हा, आणि
हॅलो विलासिनी.
विलासिनी नाव आहे. काकाची कोणची पोर आहे?
ती म्हणजे आत्ता लागतं.
आत्या म्हणजे काकी आहे ना, ती हिची आत्या लागत. तर ते म्हणजे काकीच्या भावाची पोर आहे ही विलासिनी.
हा,
तर ती अमेरिकाला असतो आणि काय शिकत?
Masters in management झालं माझं कंप्लीट.
Masters in management complete झालाय.
आता मी
हा, घनसोलीचे पण अमेरिकाला असतं आणि ती खास इकडे आले. तर गाईज पत्ते गेलेला बसले ना आम्ही. बघू आता कोणता पहिला डाव लागतो. होप सो माझं डबल बाबा पैसे तर कमी होतील.
ओ my God, हो हो.
त्याला पैसे असतात त्याची कधी
दोन दिवसाची कसर आज करून टाकतो यांचा चालला.
तीन पत्ती गेला ना, आली नाही.
आता हो, आता काय सांग मग, तुला काय सांग ना, मी काय माझं पत्ता सांगू?
तुला काय
शेट, मी का चाललो, मी का पॅश दिला. मला वाटलं की तुला कलर तू असं निघला नालायक गद्दार. गाई झाडावर पण मला लागणार नाही, कारण की ही पण इथं आले. बघू आता आपण दोघीच आहेत. गेलो मी पण, हाडावर पण माझा गेला असं वाटतं. शो एक पत्त्यान गेलो मी, एक पत्त्यान. हे बघा छक्का सत्ता.
बॅड लोक.
क्यों पैसा खत्म होगा इससे? टेंशन मतलब मैं है ना, गोलू से लेगी पैसा तेरे लिए. गोलू देगी, देगा ना.
कौन सी हिंदी यूज कर रहे हो?
ऋतू आणि मी आम्ही दोघंच आहेत. कोल कोल ना ना ना, अरे असा तोरी तू बघत पण नाही.
याच्यावरती चालू होतो.
हो, तुझा डाव आहे. एक पत्ता माझा डाव होता. याला राणी एक करानी होती, याला एक करानी होती, मला एक सत्तानीला एक दस्ता याने पॅक केलं, हिचा लाव लागलं.
काहीतरी मोठा असेल बरं पॅक नाही केला.
चिल्लर कशी आले माझी आणि मला डाव बघा
ए दोन जोड आलं.
सध्या तरी डाव
घे तू
कोण आहे?
उचल विचारी
असा मला डावाशिवाय कोण नाही चालत. जसं नालायक लोक आहे.
घे बाई घे.
कसं जोड माहित झाला बघला.
ताश लागला. गाईज देखो,
वाट.
पहिला डाव लागला माझा, पहिला
हा पहिला लागला ना मग आता फ्रेम मध्ये फ्रेम मध्ये या करून ठेव.
एक मिनिट पकडाय रे.
पहिला डाव लागला.
मग फ्रेम मध्ये या करून ठेव. मी काय म्हणतोय, फ्रेम बनवून त्यांचे पैसे ठेव.
बोल. डॉलरचे फ्रेम बनवू, रेझिनचं तो बनवायला लागत.
पैसा मागव काय
ए
वाट माझ्या वाटत मला वाटलं नाही.
तर गाईज परी, मी आणि करण आम्ही तिघं चालल्यान मॅकडोनल्डला. रात्री बारा वाजल्यान, रात्री रात्रीचे बारा वाजल्यात आणि आम्ही तिघ जण चालल्यात मॅकडोनल्डला, कारण की खायचं होता घरात नाश्ता वगैरे आहे, पण तरी पण कुछ तो खाने का ना मन कर रहा था, इसलिए हम लोग जा रहे हैं अभी तीनों जन.
गाड्या गाड्या
असं नाही वाटणार यो बापूस.
आम्ही दोघंच जाणार होतो, पण ना तिथं वाड्याच्या इथं ना जुगार बसतो आणि सगळी माणसं बिणसं असतात, म्हणून बरं याला घेऊन जातो, म्हणून याला घेऊन चाललो स्कूटीवर.
हे असं नाही वाटत का बापूस तुमची पोर आणि
आणि मगाशीच निघलेलो आम्ही अकराला, अकरालाच निघलेलो आम्ही, पण ना पका पाऊस होता म्हणून आता बाराला निघलो. तर जातो, खाताव आणि येतो, मग घरी येतो, परत जुगार घेतो ना नाचतो.
आणि भुतार काय येत आहो.
आणि घरी पण फ्राईज आणि काहीतरी आहे नगेट्स किंवा पफ स्माइली आणल्यात का, हा तर ते आणलं.
नाही.
अरे तुला बोलून आलं बरं, आम्हाला केव्हा आम्ही आता आलो आलो खातो भेटो आणि आता आम्ही चाललो. चल रे, दोन मिनिटाच्या डिस्टन्स वरच मॅकडी आहे.
गर्दी आहे तिथं.
म्हणून
जेवढे डाव लागतात ते गरज झाला.
ए डाव लागण्याची
चालत आल्यावर पण पोचतात लगे, पण असं मधूनच पाऊस पडला असता ना म्हणून चालत नाही आता. हाय मॅकडोनल्ड पोचलो आम्ही. चल मी पण असंच पॅकेट घेऊन आले <laughs> पत्त्यांचा. आता मला मॅगडीला आणि आम्ही ऑर्डर केले. करण गेले बिल भरायला, करण बिल भरायला गेले आणि आम्ही ऑर्डर करून इथं बसले. आता तो येईल मग खाऊन जाऊ. तर घरी बाराच्या आत चालू झालं असेल आणि खायचा खायला वाटायला पण सुरुवात केली असेल. इथं पण खाऊ, आता घरी गेल्यावर पण खाऊ आम्ही, म्हणून जरासंच खाऊ. हिने मागवलंय मॅक वेजी मागवले आणि कोक, सॉरी ओरिओ मॅकफ्लरी मागवले ना.
नाही.
करण आणि बर्गर मागवला, चिकन बर्गर आणि कोक आणि मिनी नगेट्स मागवलं. येईल ऑर्डर, खाऊन जातो घरी. तू व्हेज का व्हेज खातोस तू?
अरे श्रावण पण पकडला परत दहा दिवस शपथ मम्मी.
चल सुट्टी. मग आता गणपती गेल्यापासून तू काय व्हेज खाते घरी, नॉनव्हेज नाही करत?
बनवताना पण मी ते येऊन जेवता जर चिकन बनवत असेल तर खात नाही.
आई ग, देव लवकर पावलेला. काय खायला घेतले आता आम्ही, खाऊन घेताना जातो घरी. आरती चालू झाले, आता काय सव्वा बारा झाले नाही ते. घरी पण बघू काय काय आलंय. खाऊ.
घरी चिकन आपण बोलतो, व्हेज नगेट्स आहेत, फ्रेंच फ्राईज आणि ते आपण पिझ्झा बांधलेले ते आपल्या गणपती ते.
पिझ्झा पॉकेट छोटं.
ते.
ओके, घरी पण ताव मारू. अगं रातभर खायचे, रातभर जागायचं.
अजून काहीतरी वेगळं आहे.
तर काय आता आम्ही चाललो घरी आणि ह्यांनी बरोबर खाला, आईस्क्रीम खपली नाही, म्हणजे थांबायला लागले असतं म्हणून तिला बोलत चल खात खात. मग तिने आता खायला घेतले. अभी जावे घर पे. तर काय शेंगाडी मका खायला असले नाही सगळे. आता चालायला घेतले सगळे बसला. बाबा बोलू चल विकू आणि जाऊ खायला काहीतरी. काय चोर मारा लागतील नाही गाईज, नकली नकली. गाईज गणपती आमच्या घरात आणि गाणी बघा आम्ही कंच लावलाय because of हिम. काय भुत्या गणपती आहेत घरात, देवाचं ऐकायचं काय लकडी की काठी लावले
बघ ना, ते गाणी बंद करून हे लावायला लागले.
शाणा. आत्या आलेली आहे, आमच्या पप्पाची आत्या, पप्पा सांची आत्या आले वालची. जर पहिल्यांदा ब्लॉग असेल तुम्ही. आत्या दहा दिवसाच्या जागरणाला आली, आमच्या जागरणाला आली. हा आता ट्रेन ती पण वाजल्या बघा किती. हा आताची ट्रेन भेटले त्या ट्रेनला आली ना. आता ये चला काय
स्माइली.
पॉकेट्स आहेत, पिझ्झा पॉकेट आहेत, फ्राईज आणि स्माइली. अभी हम खाते. मॅगडी से ठुसके आए, फिर से खा रहे. चिनू आय चिंटू चिंटू. दोन देव्या बसल्या नाही तर एक दिला तर बाराही महिने खोकलाच येत, मधीलच येत. बोल काहीतरी.
गणपतीचा लास्टचा दिवस आहे, जुगाड केला.
येस.
आणि डाव लागत चालले लागत चालले आणि मेल्यांची पनवती लागले. आता डाव थांबले नाही यायचं. डाव आलो बरंच सकाळच्या ब्लॉग मध्ये ना दाखवला. आता परत बघू.
ए जा रे
सध्या डाव लागायचं बंद झालं. बुरी नजर वालो की काली नजर लग गई मेरे को.
बोल ना गुरुनगर जरा मुकाला आधीच काय
त्यांचं थोबाड पहिल्यापासूनच काल आहे.
ए
नजर लावते माझ्या पैशांवर म्हणून.
कारण दादी
तर बघू आता.
आत्या
दूर रांगे
दोन तर वाजले आणि किती वाजले ग?
जयरांगेला बोलवला नाही पण तुम्ही पाय पराला.
ऋषी त्याची लायकी आहे का?
पावणे तीन झालं. तर आता रात खपता खपता लॉस मध्ये जातं का प्रॉफिट मध्ये जातं ते बघत राहा.
जयरांगेला बोलवला बोलायला काय होतं?
माझा आवाज येत असेल का नाही माहिती नाही तुम्हाला. मला
हे ब्लॉक कट करतो.
ऍडजस्ट करा, कानाला लावून ऐका. जागा कौशी ये ये करत माझा पत्ता बघले ना, बोलते ये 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 पैसे का पैसे
काय पॅक केलं ब काय पॅक केलंय बघ नाही
आलो.
वीस रुपये हा आलो.
काका पैसेच नाही राहिले आलो करते. काकाने मला पत्ता बघलं ना, आता बोलतो तू ये तू ये, गेलं तर मी पैसे देतो. आणि येऊ पण इथून येते, मला पण इथून पैसे कापवायला लावते.
नाही मला डुबली येत
आता बघू मला पैसे जातील.
चल
दाखवू आलो. ए दोनशे द्यायला लागते तुला म्हणा काका.
सो घे कलर घे
जा तिकडं, पैसे दे मला. माझं खपलं साल्या. एक याला किती पैसे भेटले याला? आम्हाला कपाशन गाण्याची कलर दिले, एकेची कलर होती. कुत्ता कमीना. जलेबी बाई जलेबी देतो. नाही बस सध्या तर एकच बस झाली, लागली तर घेता. साडेतीन वाजायला आले. नाही चार वाजायला आलो ना, चार वाजायला आलो. अभी जलेबी खावाय गाइस हम लोग.
इथं यांचा जुगार चाललाय. कोण डावालन? कापी कापी खेळता. कसा खेळता मला माहिती, मी बघते कसं खेळता. कापी बाबी अंदर बाहेर सर्व. Let's see guys, किसको डाव लागतंय. आले. पहिले सरळ उभी राहा, सावधान. एका महिन्यानंतर सरळ राहा, कॅमेरा जाऊ नको.
दोन किती लागतंय?
नाही, खुर्ची उभी राहा. नाही, खुर्ची उभी राहा ना, खुर्ची घे.
तर काही टाइम दाखवू भूमी जाऊन. साडेसहा वाजले आणि आमच्या चिंट्याला पण झोपा नाही ना, आम्हाला पण झोपा नाही. याला तर झोपवतो म्हणजे झोपून उठलाय तो, दोन तीन वेळा झोपून उठलाय, तर आता परत झोपवतो याला. आणि आता आम्ही चाललो घरी.
हा, आली मोठी आली नुसती बडबड.
झोपा तर नाही आल्या पण तरी चाललं.
हा, नुसती बडबड.
शांपा आम्ही घर कॅमेरा समोर केले तर बोलता नाही येत का याला? दाखव त्याला, दाखव तोंड दाखव त्याचं.
काय नाही, नुसती टाइमपास करतो. सकाळ झाली नाही नुसती, आता झोपेतून उठले, बडबड बडबड करते नुसती.
Guys bye bye, good night, good night. उजारला र उजारला बाबा, लोका उठायला लागली पाणी भरायला.